Valentine Day special day two, विश्वास या विषयावर आपण बोलणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी Amol Rawjade तुम्हा सर्वांचं या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत करतो. तुम्ही जर पहिल्यांदा आला असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबून ठेवा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ येत जाईल. प्रेम आणि विश्वास हे एका नाण्याच्या दोन बाजू आहेत. मजबूत नातेसंबंधासाठी विश्वास किती महत्वाचा आहे हे आज आपण बघणार आहोत. नातेसंबंधामध्ये विश्वास किती महत्वाचा आहे. मित्रांनो, विश्वास हा नातेसंबंधाचा पाया आहे. त्याशिवाय प्रेम आणि बंधन टिकून राहणं अशक्य आहे. विश्वासामुळे आपण आपल्या पार्टनरवर अवलंबून राहू शकतो, आपले मन मोकळेपणाने व्यक्त करू शकतो आणि भविष्यासाठी योजना आखू शकतो. विश्वास नसल्यास नातेसंबंधात शंका, संशय आणि गैरसमज निर्माण होतात, ज्यामुळे ते कमकुवत होतात. तर विश्वास कसा निर्माण होतो? विश्वास निर्माण होण्यासाठी वेळ लागतो. प्रामाणिकपणा, पारदर्शकता आणि खुलेपणाने वागण्यातून निर्माण होतो. आपल्या पार्टनरशी प्रामाणिक राहा, आपल्या भावना आणि विचार स्पष्टपणे व्यक्त करा आणि त्यांच्या भावनासाठी आदर दाखवा. आपण जे बोलतो ते करा आणि आपण जे करता ते बोला. यामुळे आपल्या पार्टनरचा आपल्यावर विश्वास वाढतो. विश्वास भंग झाल्यास काय करावं? विश्वास भंग होणं हे खूप वेदनादायक असतं, पण अशा परिस्थितीत शांतपणे आणि समजून घेऊन वागणं गरजेचं आहे. पार्टनरशी शांतपणे बोलवून समस्येचं मूळ शोधा, त्यांचं म्हणणं ऐका आणि आपली भूमिका स्पष्ट करा. जर दोघेही नातेसंबंध टिकवून ठेवण्यास इच्छुक असतील तर क्षमा करणं आणि पुन्हा विश्वास निर्माण करण्याचा प्रयत्न करणं गरजेचं आहे. आपण आपल्या नात्यामध्ये विश्वास कसा वाढवू शकतो? आपल्या पार्टनरशी नेहमी प्रामाणिक राहा. संवाद, खुल्या मनाने आणि नियमितपणे संवाद साधा. वचन पाळणं आणि जबाबदारीचं स्वीकारणं गरजेचं आहे. आदर, आपला पार्टनर आणि त्याच्या भावनांचा आदर करा आणि सहानुभूती दाखवा. समर्थन, एकमेकांसाठी नेहमी आधार व्हा. छोट्या छोट्या गोष्टीमध्ये विश्वास दाखवून सुरुवात करा. क्षमा, छोट्या मोठ्या चुकांसाठी क्षमा करण्याचा प्रयत्न करा. क्षमा करणं आणि दुसऱ्याला सुधारण्याची संधी देणं गरजेचं आहे. नातेसंबंधात विश्वास टिकवून ठेवण्यासाठी काय काळजी घ्यावी? पारदर्शकता टिकवून ठेवा, एकमेकांशी खुलेपणाने संवाद साधा, आपल्या भावना आणि विचार व्यक्त करण्यास मागे राहू नका. पार्टनरवर विश्वास ठेवा आणि त्यांच्या भावनासाठी आदर दाखवा. क्षमा करण्याची वृत्ती बाळगा. छोट्या छोट्या गोष्टीवरून वाद टाळा. एकमेकांसाठी वेळ द्या आणि एकमेकांच्या भावना समजून घेण्याचा प्रयत्न करा. आज आपण विश्वासाच्या बाबतीत खूप काही शिकलो. नातेसंबंधात विश्वास किती महत्वाचा आहे आणि तो कसा टिकवून ठेवायचा हे आपल्याला आता माहित आहे. मला आशा आहे की आपण या टिप्सचा उपयोग करून आपल्या नातेसंबंधात विश्वासाची बंधने अधिक मजबूत बनवाल. नमस्कार.